नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री करिअर अकॅडमी बारामतीच्या प्लॅटफॉर्म मी प्राध्यापक भूषण मोरे सर आपलं स्वागत करत आहे. आपण पंधरा फेब्रुवारीपासून ऑफलाईन ऑनलाईन अशी नवीन पोलीस भरतीसाठी येणाऱ्या आगामी भरतीसाठी आपण एक बॅच लॉन्च केलेली होती. विद्यार्थ्यांच्या काही आग्रहास्तव ही बॅच आपण पंधरापासून चालू न करता वीस तारखेपासून चालू करत आहेत. तर तुम्हाला वीस तारखेला करेक्ट ह्या बॅचला जॉईन करावं लागणार आहे. हा बॅचचा खूप अत्यंत महत्त्वाचा तुम्हाला फायदा होणार आहे. सह्याद्री अकॅडमीमध्ये आजपर्यंत इतक्या माफक फीमध्ये आपण कधीसुद्धा बॅच ठेवलेली नव्हती. पहिले दहा दिवस एक रुपया भरून तुम्हाला सर्व शिक्षक अनुभवता येणार आहेत. मी मोरे सर, मी तुम्हाला सामान्य ज्ञान घेतोय. सामान्य ज्ञानचा आवाका खूप मोठा आहे. समुद्र म्हणलं तरी चलल, इतका मोठा भयान विशाल असा समुद्रासारखा आवाका असून पण आपल्याला पूर्ण समुद्र मापत बसण्याची गरज नाही. आपल्या भरतीपुढं आपल्या सिलेक्शन पुरतं एक ओंजळ जरी आपण घेतली व्यवस्थित प्लॅन करून तर आपला रिझल्ट शंभर टक्के येऊ शकतो. बघा, काही प्रश्न मी तुम्हाला सांगतोय की बाबा विज्ञानमध्ये कशा प्रकारचे प्रश्न यायला लागलेत, किंवा इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, इतका अवाढव्य सिलाबा सिलेबस आहे. गणित, बुद्धिमत्ता, मराठी ही करत करत नाकी नळ येते, त्यात तुम्हाला एवढा मोठा सिलेबस ओढायचा आहे. ह्यासाठी निश्चितच एका मार्गदर्शकाची गरज असणार आहे. तुम्हाला मी काही प्रश्न सांगतोय. आत्ता झालेल्या ठाणे शहरला एक प्रश्न आलेला होता. ठाणे शहर भरतीला आत्ता झालेला एक प्रश्न आला होता की मेंदूचा सर्वात मोठा भाग कोणता? आता बघा, मेंदूचा सर्वात मोठा भाग माहीत असायला आधी मेंदूचे किती भाग आहे हे माहीत असणं गरजेचं असतं. म्हणजेच हो का, ही जे समोरचा ह्याला अग्र मस्तिष्क म्हणतो, मधला ह्याला मध्य मस्तिष्क म्हणतो आणि मागचा ह्याला पार्श्व मस्तिष्क म्हणतो. आता ऑप्शनमध्ये तर असं काहीच नव्हतं, ऑप्शनमध्ये दिलं तर प्रमस्तिष्क ही उत्तर. मग आता प्रमस्तिष्क कुठं आहे नेमकं? तर अग्र मस्तिष्क म्हणजे फोर ब्रेन, ह्या अग्र मस्तिष्कामध्ये प्रमस्तिष्क आहे. प्रमस्तिष्कामध्ये ज्या रिकाम्या जागा आहेत त्याला ब्रोकाज इंडेक्स म्हणायचं आणि त्या ब्रोकाज इंडेक्समध्ये आपली विचार करण्याची क्षमता असते. म्हणजे एवढ्या विचार करण्याची क्षमता ठेवली तर तुमचा सिलेबस कव्हर होईल किंवा तुम्हाला त्यात मार्क मिळतील. दुसरा प्रश्न जर विचारायचा झाला तर ठाणे शहरलाच विचारलं होतं, प्रकाश संश्लेषण करताना नेमकं कोणता वायू उत्सर्जित होतो आणि कोणता वायू घेतला जातो. आता प्रकाश संश्लेषण कोण करते? माणूस करतो का? नाही. प्रकाश संश्लेषण कोण करतं? वनस्पती करतात. आणि वनस्पती काय करतात? कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन देतात. मग त्यासाठी भली मोठी एक रिॲक्शन आहे, ती रिॲक्शन आपल्याला जमणं गरजेचे आहे. ओके, तसाच अजून एक इंटरेस्टिंग प्रश्न वर्ध्याला पडला होता मागच्या भरतीच्या पेपरला की कृत्रिम पाऊस जे तयार होतो त्या कृत्रिम पाऊसमध्ये काय वापरतात किंवा त्या कृत्रिम पाऊसला काय म्हणतात? त्या कृत्रिम पाऊसला क्लाउड सीडिंग म्हणतात. मग ही क्लाउड सीडिंग काय आहे? सिल्वर काय टाकतात त्या? सिल्वर नायट्रेट म्हणजे बोटाची शाई, सिल्वर आयोडाईड म्हणजे त्या ढगांना दिलेलं इंजेक्शन, आणि सिल्वर ब्रोमाइड म्हणल्यावर तुमची फोटोग्राफी. म्हणजे अशा गोष्टी जर तुम्हाला बघायच्या असतील किंवा करायच्या असतील इतंभूतपणे तर तुम्हाला निश्चितपणे बॅच लावावी लागेल आणि तुम्हाला बघावं लागेल की एक दहा दिवस आपण कशा पद्धतीने घेतोय, काय घेतोय. बघा विद्यार्थ्यांनो, पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतोय की ही बॅच अत्यंत माफक दर्जामध्ये आपण पहिल्यांदाच लॉन्च केलेली आहे. सर्वांनी वीस तारखेला जॉईन करताना आहे. जॉईन करताना सर्वांनी एक गोष्टीची काळजी घ्यायची की सर्वांजवळ एक वही पेन निश्चित असायला हवं. ओके, चला सगळे आपण विषय तयारीसह करूया आणि नव्या जोमानं नव्या दमानं मागच्या सगळ्या चुका टाळून येणाऱ्या भरतीला आपण जोश के साथ सामील होऊया. ओके, चला, thank you, धन्यवाद.